Welcome to ICan Training Institute. मी गीतांजली मयूर काटकर परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आपण ट्रिक्स या सेशन मधला हा दुसरा प्रकार आपण बघतोय, वर्गांची जादू. पहिला प्रकार आपण बघितला, दुसरा प्रकार आहे एकक स्थानी जर का शून्य असेल तर काय करायचं, तर जादू करायची, बाकी काही नाही करायचं. इथे काय आहे, एक आहे, एकचा वर्ग काय असतो, एकच असतो. एकच्या पुढे किती शून्य आहेत तर दोन, दोन शून्य आहेत, मग त्याच्या वर्गाच्या पुढे दोनच्या दुप्पट किती, चार, त्याच्या वर्गाच्या पुढे येतात चार शून्य. समजा इथे काय आहे 150, 150 मध्ये शून्य सोडून द्यायचा 15, 15चा वर्ग काय असतो 225, 15च्या पुढे किती शून्य आहेत, एक आहे, मग एकच्या दुप्पट दोन, म्हणून दोन शून्य द्यायचे. 150चा वर्ग झाला काय आला 22,500. अजून एखादं उदाहरण बघूया. समजा मी इथं काय घेते, 300 घेते, 300चा वर्ग, 3च्या पुढे दोन शून्य आहेत, 3चा वर्ग असतो 9, दोन शून्याचे होतील चार शून्य. जेवढे शून्य आहेत त्या शून्यांची दुप्पट करायची आणि त्याच्या आधी जी संख्या आहे त्या संख्येचा वर्ग करायचा आणि ते दुप्पट झालेले शून्य त्याच्या पुढे लिहायचे. झालं. जगातील सगळ्यात सोपी पद्धत वर्ग काढण्याची आणि या पद्धतीचा वापर करून तुम्ही एक नाही अर्ध्या सेकंदात वर्ग काढू शकता. तर आता याच प्रकारे तुम्ही हे सगळे 5 प्रश्न दिलेले आहेत ते सोडवायचे आणि त्याची उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहेत. आणि त्याचबरोबर I can training institute या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरायचं नाही. Thank you.